अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी आणि सोलापूर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. या भेटीत नेमकं काय घडलं आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सचिन कल्याणशेट्टी, देवेंद्र फडणवीस, भाजप पदाधिकारी प्रेरणा होनराव यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी फडणवीस यांच्यासोबत सुमारे वीस मिनिटे सोलापूर शहर तसेच जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा झाली. कल्याणशेट्टी आणि देवेंद्र कोठे यांनी आपल्या मतदारसंघातील प्रलंबित चार महत्त्वाची कामे करण्यासंदर्भात फडणवीस यांना निवेदन दिले. फडणवीस यांनी देखील कल्याणशेट्टी आणि कोठे यांची कामे लवकरात लवकर मार्गी लावावीत असे आदेश संबंधित खात्याला दिले आहेत. यामुळे विकास कामांचा जी आर लवकरच निघण्याची शक्यता असल्याची माहिती देवेंद्र कोठे यांनी दिली आहे.